Chunabhatti परिसरातला स्मशानभूमीतील हा दफनभूमीचा परिसर. इथं दफनविधीसाठी लागणारी मातीच पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्यानं गैरसोय होते. माती नसेल तर दफनविधी करायचा तरी कसा, असा सवाल उपस्थित करत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र जाधव यांनी प्रशासनावरती टीका केली आहे.
नागरिकांना भरपूर त्रास होतो आहे. जर का दफनभूमीच्या इथं आजच्या काळाला माती नसेल आणि रेती नसेल, जर का एखादा लहान बालक मेला तर स्वतः आम्हाला विकत माती आणि रेती आणायला लागते आणि दफन करायला लागतो. तर संबंधित अधिकारी एलवाडचे कोणी असेल त्यांनी उद्या सकाळी किंवा परवा सकाळी या आणि पहा आपल्या डोळ्यांनी आणि तिथे माती आणि रेती टाकण्यात यावी, जेणेकरून एखादा लहान बालक मेला तर त्याला अंत्यविधी करताना आम्हाला सोयीस्कर होईल.
तुम्ही प- पत्र दिलंय काही?
त्याचबद्दल पत्र दिला होता मी, तेवीस तारखेला पत्र दिलं, तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयुक्तांना पत्र दिलं. त्यानंतर पत्र दिल्यानंतर माझ्या पत्राची कोणी दखल घेतली नाही. तो पत्र माझ्या मतेने येलवाडच्या कुठल्या तरी कपाटात पडला असेल. जर का कोणी संबंधित अधिकारी असेल तरी तो पत्र घेऊन या, मला बोलवा, आमचे स्थानिक रहिवासी त्यांना बोलवा आणि हा जो मार्ग आहे तो मोकळा करा.
पण माती नसल्यामुळे काही त्रास झाला नागरिकांना असं काय झालं?
माती नसल्यामुळे गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे एक माझ्या लहान मुला मित्राचा मुलगा वारला होता, तेव्हा स्वतः मी आलो होतो आणि हॉलिजन लावून अंत्यविधी दफनभूमी करताना माती नव्हती म्हणून सोमाई मैदानातून मी विकत माती आणली आणि स्वदेशी बी एम सी शाळा आहे त्या शाळेच्यातून आम्ही स्वतः रेती आणली होती. म्हणजे आता जर का बी एम सी लिहिते अत्यावश्यक सेवा, जर का माणूस जिवंत आहे तर त्याला सेवा भेटत नाही, तर मेल्यावर काय सेवा भेटणार आहे? तर माझी हात जोडून विनंती आहे, हेर्लेकर साहेब आहेत देलवाडचे आयुक्त, त्यांना तुम्ही साहेब एकदा या, दफनभूमीची अवस्था बघा आणि तिथं माती आणि रेती टाकण्यात यावी.
स्मशानभूमी परिसरात अस्वच्छतेचाही मुद्दा प्रामुख्यानं जाणवतो. स्मशानभूमीलाच लागूनच असलेल्या वस्तीतून टाकण्यात येणारा कचरा हा या ठिकाणी साठत असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महानगरपालिका प्रशासनानं यावर लक्ष द्यावं असं आवाहन जाधव यांनी केलंय.
त्याचबद्दल बघितलं तर आपण कसाईवाडा आहे, दाट वस्ती आहे, पाऊस आला तर डोंगर पडतो, तर त्यांनाही घनकचऱ्याचे संबंधित अधिकारी त्यांनाही पाहणी करावी आणि जो कचरा आहे तो लवकरात लवकर उचलण्यात यावे, जेणेकरून आम्हालाही त्रास होणार नाही, त्यांनाही त्रास होणार नाही, एक सोयीस्कर पडत.
स्मशानात हा कचरा पडतो का?
हा स्मशानात येतो कचरा आणि जर काय जोरात पाऊस आला, आता तुम्ही पाऊस आला थोडे दिवस राहिलेत, आज मे महिना चालू आहे, मेच्या नंतर जूनमध्ये पाऊस होतो, पाऊस चालू झाला तर कुठं डोंगर पडतो, मग बी एम सी कामगारांना अग्निशमन दलवाल्यांना जीवाचा रान करून पळायला लागतो आणि मग तो डोंगर पडता पडता कचऱ्याला पण आग लागली, मध्ये कचऱ्याला आग लागली होती. म्हणून माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे घनकचरा एल विभागचे की साहेब तुम्ही कचरा बघा, कचऱ्याच्या नंतर तुम्ही आता बघितलं असेल हे ड्रेनेजचं पाणी आहे, तेही पाणी खाली येतो आहे, त्यालाही तोडगा काढा, जेणेकरून आमचे लोक आहेत, तुम्हीही आमचे आहेत, आम्ही पण तुमचेच आहेत, पण आपल्याला जर काय कचरा जास्त झाला असेल तो कचरा लवकरात लवकर उचलण्यात यावी अशी मी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो.
स्मशानभूमी संदर्भातले हे दोन्ही मुद्दे अतिशय महत्त्वाचे असून या मुद्द्यांकडे महानगरपालिका गांभीर्यानं लक्ष देईल अशी अपेक्षा केली जाते. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.